नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
भारतीय चलनातील बनावट नोटा छापणारे देहूरोड पोलीस स्टेशन पथकाकडून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 25 फेब्रुवारी रोजी देहूरोड पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की एक इसम मुकाई चौक येथे भारतीय चलनातील बनावट नोटा वितरित करण्याच्या उद्देशाने येणार आहे, अशी माहिती त्यावेळेस त्यांना मिळाली. गुप्त बातमीदाराकडून दिलेल्या बातमीच्या अनुषंगाने देहूरोड पोलिसांनी मुकाई चौकाकडून आदर्शनगरकडे जाणाऱ्या रोडवर सापळा लावला असता बातमीच्या वर्णनाचा एक इसम होंडा शाईन मोटारसायकलवरून आला. इसम नामे ऋतिक चंद्रमन खडसे, वय 22 वर्ष, राहणार कंद पाटील नगर, 9 नंबर विठ्ठलवाडी, देहूगाव, पुणे याला त्याच्या मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्याची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे कब्जात भारतीय चलनातील 500 रुपये दराच्या 140 बनावट नोटा मिळून आल्या. त्याच्या विरुद्ध देहूरोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 93/2024 भादवी कलम 489 क प्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला दाखल गुन्ह्यात अटक केली आहे.
काल दिनांक परवा 25 तारखेला देहूरोडचे वपोनी नितीन पटांगरे यांना आणि त्यांचे API Ashish यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांनी बातमी दिली की एक इसम देहूरोडमध्ये मुकाईनगरच्या भागामध्ये बनावट नोटा घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्टाफच्या साहाय्यानं सापळा लावला. त्यावेळी एक इसम त्याच्या हिरो होंडा शाईन गाडीवरून येत होता. बातमीदारानं दिलेल्या वर्णनाप्रमाणे असल्यामुळे त्याला तात्काळ ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे साधारण 140 नोटा 500 रुपये दराच्या मिळाल्या. सदरच्या नोटाचं टीमचे इन्चार्ज यांनी बारकाईनं निरीक्षण केलं असता त्या भारतीय चलनातील बनावट नोटा असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर त्याला घेऊन पोलीस स्टेशनला येऊन त्याचं इंट्रॉगेशन करण्यात आलं. त्या इंट्रॉगेशनमध्ये त्यांनी सांगितलं की सदरच्या नोटा ह्या भोसरीमध्ये दिघी मॅगझिन भाग आहे, त्या ठिकाणी एका गाळ्यामध्ये प्रिंटिंग प्रेसवर छापल्या जातात. त्याचवेळी क्षणाचाही विलंब न लावता नितीन फटांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ एक टीम त्या ठिकाणी रवाना करण्यात आली. त्या टीमने सदर भागाची झडती घेतली. त्यावेळी सदर ठिकाणी एक ऑफसेट मशीन, प्रिंटिंगला लागणारी शाई, प्रिंटिंगला लागणारं मटेरियल आणि ज्या नोटा छापण्यासाठी जे खास पेपर लागतात ते पेपर आणि काही छापलेल्या नोटा असा तिथं मुद्देमाल आम्हाला मिळालेला आहे. यामध्ये आतापर्यंत 6 आरोपी अरेस्ट करण्यात आलेले आहेत आणि त्यांची PC घेऊन ते 7 दिवस पोलीस कस्टडीत आहेत. आतापर्यंत तरी इंटरनॅशनल कनेक्शन असं म्हणता येणार नाही, कारण हे जे 6 आरोपी आहेत ते आपले महाराष्ट्रीयन आरोपीच आहेत आणि त्यांनी प्रिंटिंग प्रेसवर या नोटा छापलेल्या आहेत. सदरच्या नोटांना लागणारा जो पेपर आहे, आरोपीकडे इंटरोगेशन केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की सदरचा पेपर अलिबाबा साईट आहे, त्या साईटवरून शिपमेंट मार्गे आलेला पेपर आहे, करन्सी पेपर म्हणून. एवढी माहिती त्याच्याकडनं मिळालेली आहे. अद्यापपर्यंत वितरित केल्याचं काही हे आलेलं नाहीये, समोर आलेलं नाहीये. आरोपीच्या म्हणण्यानुसार तो पहिल्यांदाच नोटा द्यायला निघालेला होता. ही ऑफसेट प्रिंटिंग ची मशीन आहे, त्यांनी एक 6 महिन्यापूर्वी आपल्या पुण्यातूनच खरेदी केली एकाकडून आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पॉम्पलेट छापायचे होते, पण ते जागेचं कर्ज, मशीनचं कर्ज वाढायला लागलं, त्यामुळं आम्ही या उद्योगात जायचं असं ठरवलं. यामध्ये तो मुख्य आरोपी आहे, ज्यांनी त्याला त्याची माहिती होती डिझायनिंग वगैरे करण्याची, त्याच्या डोक्यातून कल्पना निघाली आणि या 6 लोकांनी हा बनावट नोटा बनवण्याचा गोरखधंदा केलेला आहे. अशी स्टोरी जर असं अद्यापपर्यंत निदर्शनास आलेलं नाहीये, पण आजकाल या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर सहजासहजी मिळतात, त्यामुळं कदाचित होऊ शकतं की यांनी त्याचाच पावलावर पाऊल ठेवला असेल. 100% माननीय CP साहेब चौबे सर, आमचे माननीय DCP Bapu Bangar sir, additional SP Pardeshi sir यांनी सुद्धा कौतुक केलेलं आहे आणि ते या टीमला बक्षीस देणार आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.